हा
तुझ्या आई बापाचा फोन नाही काय नाही, लय दिवस झाले. नेमकं पैशाची गरज नाही काय लागली त्यांना?
काय पैशाची गरज लागली असते फोन फोन करतात का?
आणि मग
काय पण बोलू नका माझ्या आई बापांना, तुम्हाला सांगते.
खरं तीच बोलतोय मी.
अहो माझ्या आई बाप नशिबाने तुम्हाला असे सासू सासरे भेटलेत, देवाचे आभार माना, नाही तर नवस फिडून ये देवाचा.
हा काय सांगा, लयच भारी बाबा तुझे सासून सासरं, माझं सासून सासरं.
मग ते मग म्हणूनच म्हणते नवस फेडा देवाचा.
हा दरबारची दरबारची पैसे मागतात, कवर करायचे रे पैसे.
कधी पैसे मागितले तुम्हाला? कधी दिले तुम्ही? आहे का तुमच्याकडे रुपया द्यायला?
अरे पाच पन्नास लाख रुपये कर्जच झालंय माझं त्यांच्यावर.
हो माझं त्यांच्यावर कर्ज कर्ज नसतात ती मदत असते दिलेली, कर्ज बिर्ज म्हणायचं नाही.
मग मग एक लाख दोन लाख ठीक आहे, पण पन्नास लाखाचं
ऐ गप्प बसा उगाच, माझ्या आई बापाला काय म्हणत जाऊ नका, नाहीतर मी निघून जाईल.
म्हणले का? अरे खरं बोलतोय मी.
काय नाही, तुम्हाला तुम्हाला बायको महत्वाची आहे काय पैसे महत्वाचे आहेत?
बायकोच महत्वाची बरं का, पण जाऊ दे.
हा
पण एक ऐक ना, तू नटली का? नटली ना तू, नटली ना हाडळीसारखी दिसती. अरे खरं दिसतीच, खरं बोलतो मी. लोकांच्या बायका बघा आमच्या गळ्यात पडले.
हम्म लोकांच्या बायका बघा हाडाळी सारखी म्हण, कधीतरी कौतुक कर जा की बायकोचं.
काय
मी जर अशी नटून गावात फेरफटका मारला ना, असे पाच पन्नास जण माझ्या मागे लागते, कळलं का?
हम्म
लय नका शायनिंग मारू.
कशाला हाणायला? अरे आढळ आली, आढळ आली.
बाई बरं झालं तुम्ही आठवण करून दिली खरंच की हो. ऍडमिशन नाही झालं त्याचा दोन दिवसापूर्वीच फोन आला होता, तर तीस हजार रुपये पाहिजे बाई द्या उद्या.
ए पैसे नाहीत आपल्याकडे बघ.
अहो तसं नाही बरं, ऍडमिशनची गोष्ट तुम्हाला नसते लय माहिती, ती आता उगाच वर्ष वाया जाईन लेकराचं.
तुला काय शाळा शिकून मोठा साहेब व्हायचा उद्या?
काय इथं म्हणजे आता आजकाल शाळेला लय महत्व आहे, तुम्ही असं तसं नका समजू.
हो का?
हा मग हो मग काय
हो पैसे देऊ मी. लय गुणाची माझी बाई. पैसे बिशे रुपया नाही, माझं पैसे द्यायला लाव आधीच.
द्या देणार ना
हे लाडी गुडी लावायचं नाही काय नाही, पैसे नाही अजिबात. हे तुला वाटलं होय हात पाय चोपलं की पैसे देईन, आधीच पैसे द्यायला लाव मग देतो. हम्म आणि कधी यायचं इकडं?
उद्या.
यायचं आहे होय?
हा चार वाजता. काय झालं कपड्याला हाणून घ्यायला?
हा येऊन दे की, येऊन दे
आणि मग लगेच भाऊ यायचं म्हणजे लगेच कपाळाला हाणून घ्यायचं.
मग.
तुमच्या बहिणी येत्या तेव्हा मी अशीच करते का? मग तर मी हा
अरे नागडोळ वटरी ती बहिणी आल्यावर.
अगं बाय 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 कधी बघितलं नागडोळे वटारलेले?
हा अशी अशी डोळ, असं डोळ तर लयच एवढाच आहे देखील.
आणि तुमच्या बहिणीचे कमी येतोय. हा हा काय म्हणजे माझ्या भावाला बोलायचं तेव्हा
बहिणीला काय म्हणून माझ्या तुझ्या भावाला काय म्हणलं का मी? मटण आणायचं उद्या म्हणले, हाणायची राहती, हाणायची राहती.
मी पण तुमच्या बहिणीला काय म्हणले का? हाणायची राहते
तुझ्या भावाला मटण आणावं लागलं उद्या.
का बसा
आला का लयच लाडात आली. हा
मग तुमच्या बहिणीला कोणापाशी लाडत येणार?
काय लाजतय आणि काय हसतय. अरे लाजा वाटून दे तिकडे, ते घासात मरणाचं गावात झालंय तिकडे खुरपावान जाऊन.
मी नाही बाई आज खुरपणार, मी साडी बा किती छान घातली,
काय साडी बिडी नाही, ती साडी काढून ठेवायची.
साडी बा किती छान घातली तुम्ही आणलेली.
यालाच पैसे झाले असलेलाच.
हा काय म्हणले का?
मस्त साडी नाद करायचा नाही. माझी बायको आहे ना, माझी बायको हाडळच.
तुमचं लय वेळा झालं बरं का आता हाडळ हाडळ म्हणून.
हा मग
काय हाडळ कशाने मी हाडळ दिसते तुम्हाला?
जाऊन दे ते आपला विषय सोड. तू दिसते लय भारी दिसते बस का. तुझं दिसणं नाही दिसणं आपलं ते रोजच आहे. पण मी काय म्हणतो तो खरं आहे काय भाऊ तुझं उद्या?
काय अहो म्हणलं ना बाबा उद्या येणार आहे का हो तुम्ही सारखं सारखं तेच गिरावता?
अरे त्यो असला गडी त्याला साडेतीन दोन किलो चिकन.
हा लय आणून दिवा लावता मला माहिती आहे ना. एक वेळेस नाही खाल्लं तर लगेच सारखं खाल्लं खाल्लं म्हणून त्याला पचनी पडत नाही माहिती आहे का तुमचा घास.
होय एक वेळ
आह. काय मग वहिनी,
भावा
अहो काय नाही ह्यांचं ह्यांना बाकी माझा भाऊ भाऊ लय
मला
भावाचं काय?
आवडतो माझा ह्यांना.
भाऊच आवडतोय.
अरे ही नाही
हा
पण ती एक जाऊन दे.
हा
तू इकडून बस की. अय इतके चिटकून ती माझी बायको
अरे तुझ्या काय मनात वाईट आहे तुला का?
अरे मग
काजले.
इथं बसलोय मी
हा
अरे काय ही
वहिनीपाशी.
अहो, मला काय माहिती आता आहे का बाया
वय अरे थांब, वहिनीची लय दिवसातून गाठ पडली, थांब बोलून दे की जरा वहिनी. बरं
काय बोलायचं ब- बरं थांबा.
अरे बायला एवढा झालं ही ह्याला मी
अ, क- अ, थांबा ना ऐका की काय म्हणतात ते मजेत राह. हा, सांग बोला.
तुम्ही काय म्हणत होता भाव आवडतो, तुमचा भाव आवडतो याला.
हा हा
पण इकडे बसून बोला येईन की. तू इकडे बस.
बसा की, बसा दादा, दादा बस बस की पिंटी या बस.
अहो तुम्हाला सांगू का ह्यांना ना ह्यांना लय कुचकं बोलायचं ना ते.
काय वहिनी
अरे काय
काय तुम्ही नाही मला कुचकं बोलले?
इथं काय सतरांचा खेळ चाललाय होय? हे इकडून येतोय की मी इकडून बसतोय?
कुठं काय ती?
तुमच्या दोघांनाच माहिती बाई काय लावलंय तुम्ही.
अरे हम्म. बरं बस बा, बस बस बस.
अरे बायको माझी येईल का?
अरे असं नाही की मग वहिनीचं की मी वहिनी बरोबर
अहो
तू इकडून बस, इकडून बस तू.
बोलतोय.
अहो तुम्ही काय लावलंय बाई?
उठ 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 इथं बस, बस इथं.
ही काय असलं बसा बशीचा खेळ लावलाय.
वहिनी ऐका की, हे सर बाजूला अं, तुमची ती बहीण बिहीण आहे का एखादी?
हा हा काय मायन कशाला हो?
अ, तुम हे अरे थांबला का
इकडे ना साड्या आला का? बस तिच्या मांडवी बस, बस मांडवी. ए, गेला मांडवी.
वहिनी? क- वहिनी करा की वहिनी मांडी वहिनी.
काय अहो काय
अरे लाखा लाज वाटून दे तुला. अरे काय लाका हे लावला तरास माग
बाई
ए थांब केला का, आम्ही बोलतोय
जीवाला.
अहो
वहिनी बरं. काय नाच नाच केला का तू वहिनी?
हा
ऐका की तुमची बहीण चुलत चुलत बघा की एखादी असली तर.
बघा बोल बोल मांडी बस त्याच्या नाही तू.
तुम्हीच एवढ्या दिसायला गोऱ्यात म्हणलं तुमची बहीण तर किती भारी असेल वहिनी,
आ, तुम्हाला मी छान वाटले ना?
लय भारी दिसत आहो तुम्ही.
अहो ती मागं बसून नुसतं मला हाडळ हाडळ म्हणत होते माहिती का?
अरे ते बुत इकडे तरी नाद लागत आ.
पाय चुपू का?
हा?
पाय चुपू का?
माझं चूक माझं वहिनी जाऊ दे, माझ चूक
उठ जात किच केव्हा आणायची या.
वहिनी. आपण आहे ना परत बोलू, हिले नाच का या.
हा तुम्ही जा.
निघ निघ उठ नाच काय.
ए
अरे उठला का बाबे, तुला काम नाही काय?
बाजार सर वहिनी
जा
ए, जा ना बाबा.
वहिनी आपण स- संध्याकाळी माझी गाठ घ्या.
हम्म.
जा. तुला लाज वाटत नाही काजी? ती बी गिन्यानंतर गेलंय त्याच्या मांडी बसती,
अहो तुम्हाला माहिती आहे ते तसंच आहे पहिल्यापासून, ते त्याला काही कळतच नाही.
कळत नाही. आणि शेजारी घेऊ घेऊ अशी अशी चिटकदी अशी चिटकदी लाज वाटून दे जरा तुला नवऱ्या समोर ती बी.
अहो मी मी अहो मी होऊन बोलते का आता तेच माझ्याकडे बोलायला आले बाय, तुम्ही मलाच बोल.
आणि ऐका की भाऊजी, पण तो सुकिल्याशिवाय ते येणारच नाही.
मी कधी शिकवलं, मी कधी त्यांना बोलते आता आहे का बरं काहीतरी उगाच.
एखादी म्हणली असती बाबा तू लांब साईडला बस, तिकडे माझा नवरा आहे तुला दिसतं का नाही?
ते किती माझं कौतुक करत होते, मला लय भारी वाटत होतं.
जा त्याच्या घरी मग, जा जाती का?
नास कधी बी त्याला कळत नाही. लठाण लठाण झाले. आहे का तुझी एखादी बहीण? दिला ना त्याचं लग्न.
हाय का मला बहीण हाय का बरं उगाच काय पण.
मावस
अय मा आवाज बिवाज जा तिकडं.
काजेला का जरा लाज धर, त्या पोराच्या मनात काय बी पाप येत.
आता बरं चुकलं माझं.
चुकलं माझं. मी का तुला तीनदा वडली इकडं.
अहो पण मग मी मी कुठं आता एवढी साडी घालून मला उठता बसता येते होय लवकर.
अरे लाज वाटून दे तुला, सरकू सरकू बसती त्याला.
अहो अं, म- म- माझं हा
आता नाही नाही थांब थांब, त्याचं लग्न झालं मी बी त्याच्या बायकोला सरकून बसत असतो.
मुस्कडच फोडीन.
मग कसा मिरच्या जोम ना मला काय होत असेल?
मला काय होत असं नाही, मी गेले होते त्यांच्याजवळ बसायला.
हा मग ते नाही काय आला तुझ्यापाशी सुकून ठेवल्यामुळं?
हा मग चुकून बिकून नाही ठेवलं ते मी आता कधीच्या काळात.
ते दादाच पाडीन बघ माघारी बोललो. लाज वाटाणा ना काय व्हायना.
मी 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 चालले घरी, मला काय आम्ही
खाली बसून सरकत जायचं घरी. तुला सरकाय सवय ना लय. चल उठ, सरकत सरकत जायचं घरी. उठ चल.
सरका सरका करू
बाय सरक सरक चल.
सरकत कसं जाऊ?
हो का असं बसायचं बरं का असं. त्याला काय सरकत होती असं सरकायचं. उठ चल.
नाही नाही चु- चुकलं ना माझं. मी अहो उठून जाते ना. हे
का तू हो उठली की ठोकाय. सरक चल, धीरे धीरे से सरक चल चल. ही गी सगळं लटांबळ तुझं तरवट. चल साडी तीन घालती. हा तरी म्हणलं ती घराच्या बाहेर काय करतो कार्ट.
अहो जाऊ दे ना बा.
चल
अहो पण मी मी म्हणते माझं चुकलं खरं.
हो सरक सर सरक असंच सरकत घरापर्यंत जायचं. बघू तुम्ही.
अहो माझी साडी फाटल ना माझी आहे नवीन.
हा फाटून दे आईच साडी ती आमच्या. चल हा ते असून तुझी असून देतो पैसे मी तुला घरी गेलो. चल सरकली का? सरक हट. सर चल चल. नाही तर खातच इकडून. हिला धर. सरक म्हणलेलं कळतं तुला? धर रे हिला. सरक खाली बस.